हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर हे मागं तुम्ही बघतच असाल या क्लिपा, त्या क्लिपांवरती व्हिडिओ. मला माहिती नव्हतं हिच्याकडे एवढे सारे क्लिप आहेत. म्हणजे तिचं कनेक्शन तर होतंच भरपूर सारं, पण तिला एक क्लिप सापडत नव्हता तिचा. तर तो शोधता शोधता मी बसलो होतो बाजूला. एवढे सारे क्लिप आहेत, मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं व्हिडिओ. आणि हां, तुम्हाला जर याचा कलेक्शन म्हणजे काय हे जर कलेक्शन बघायचं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं व्हिडिओ. तर चला बघूया. काय काय काय
काय क्लिप आहेत.
मी आत्ताच हिला म्हटलं तुझे क्लिपा ना तुझ्या आत्ता व्हिडिओमध्ये आलं, खूप छान दिसतात नाही का, मग ती येऊ द्या ना, बरं येऊ द्या. तर आत्ता हिने नाही का इकडनं काहीतरी काढलं, दाखव का हे. हे बघा
तर ही आहे माझ्या क्लिपांचं कलेक्शन. या this is rubber. हा छान वाटेल का? नाही ना. एक आहे रबर ठेवला आहे मी, पण तो चांगला दिसणार नाही ना असं लटकनमध्ये वर पोनीटेलवर.
रेडवाला,
तर तुम्ही एवढं ह्यात पण नसेल मे बी.
एवढे क्लिप तू मला समजा नाही सिस्टम, म्हणजे वरनं घेऊन येते का तू?
हा येस, तुम्ही असताना.
मी नसताना मी नसताना घेऊन येते तू, किंवा मला न सांगता.
आता मग काय तुम्हाला विचारून घेऊन जाऊ?
मग
तुम्हाला विचारून
अरे तुला लाज वाटली पाहिजे.
नाही वाटत हो.
चार चार आठ चार बारा चार सोळा चार वीस, इथं पडलेले वेगळेच, ते काठ ठेवलेले वेगळेच.
गरम व्हायला लागलं. हम्म
म्हणजे
अजून तुम्ही बघितलं नाही हो काय.
लावून दाखव कसं दिसतंय.
रबर शोधायला लागेल मला.
त्या हा तो पण छान वाटेल ना.
हा नाही हो,
हां, आम्हाला शूट करायचं आहे प्रोडक्टचं, म्हणजे काय म्हणतात त्याला,
एक प्रोडक्ट आले त्याचं शूट करायचंय, तर त्यासाठी मला पोनीटेल बांधायचे. आणि
हा व्हाईटवाला व्हाईटवाला पण जाईल तिथंच आहे तुझ्या हाताखाली.
कोणता?
रब्बर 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 हा वाला.
हा तो पण लटकनमध्येच आहे ना. खाली छान वाटेल.
हम्म.
हा खाली म्हणजे खालच्या बाजूला.
मला काय करायचं, हा पण बघ ना, चेंडू फळी.
अहो एक नाही का तो आहे का हा वाला हो?
अरे मी तर रब्बर पण घेऊन आले वरनं.
काय झालं मग, घेऊ का नको मी काय?
अरे
अजून लय काय आहे तुम्हाला नाही माहिती.
ठीक आहे गाईज, मी तुम्हाला थोड्या वेळाने ऍड करून दाखवतो याच्यामध्ये.
हा
पण अहो हिने इकडनं काढले, पोतच काढलं हो बाहेर.
हो का, बस मला रबर हे लय दिवस माझे पण आहेत ना पर्सनल घेतलेले,
अगं तू कधी आणले एवढे? अगं हा पर्सनल एवढे?
एवढे नाहीये.
अरे तुला
काय बोला.
तुला अगं पोत भरायला लागली तू.
हा
मग
एकदा भेटलेला माल परत भेटत नसतो.
बघा डायलॉग बघा हिचा काय म्हणते
एकदा भेटलेला माल परत भेटत नसतो, म्हणून मला जे आवडलं ते मी घेऊन येत असते. नाहीच भेटलं वाटतं, जाऊ द्या.
बघू. हवा क्लिप कसं आहे,
हम्म
आपल्याकडचंच मटेरियल आहे सगळं, पण आता संपलं आपल्याकडचं,
खतम, Tata bye bye.
खतम. <laughs> शपथ
लई आहे हो माझ्याकडं.
बाबा वाव, हा पण आपल्याकडचंच आहे.
आता काय करू मी, आता मी आता हे ठेवून टाकते, जाऊ दे तिकडे. बघ.
अरे तुला डेंजर झाले पण कलेक्शन जर हे दाखवाय घेतलं ना तर पब्लिक एडी होईन.
हा हा हा
म्हणजे असं नाही की आत्ताच आपलं दुकान आता म्हणजे आपलं आलंय म्हणून ही घेते, तसं नाही आहे गाईज. तर आधीपासून हिला सवय, तर आधीपासून भरपूर सारं हिच्याकडं आहे जे हिने स्वतःसाठी कनेक्शन म्हणून ठेवलं होतं.
हो,
कले काले काय म्हणतात त्याला.
भरपूर साऱ्या गोष्टी आहेत माझ्याकडे. म्हणजे मी आधीपासूनच मला सवय आहे ह्या गोष्टींची की मला क्लिप्स आवड, म्हणजे क्लिप्सचं भरपूर कलेक्शन होतं माझ्याकडे आधीपासूनच, खूप सारे होते आणि छान छान होते माझ्याकडे.
हम्म.
आणि आता पण भरपूर सारे आहेत, कारण की आता <laughs> काय मी माझ्याकडचंच घेऊन येते खाली. <laughs>
आता आणला नवीन स्टॉक की तीन तीन चार चार घेऊन येते.
आता हे सगळे आमच्याकडच्या स्टॉक मधले सगळे क्लिप्स आहेत सगळे, बघू शकता आपण, बघू शकता.
हम्म. रब्बर सुद्धा सोडले नाही हो हिने.
हे बघा, आपण हा रबर बँड आहे,
वीस रुपयाला वीस रुपयाला रब्बर पण घेऊन आले बघ. पडलं बघ खाली.
घेऊ द्या ना.
हा
चला आता घ्या
काय घ्या
व्हिडिओ घ्या.
घालाव फोड कसले आले तुझ्या
हा ना, बघा ना कशामुळे आलेत काय माहिती.
बिचारे गाल.
जाऊ द्या आता काय.
तर गाईज बघितलं तुम्ही एवढं सगळं तिच्याकडं आहे, तिने म्हणजे ती अजून पण घ्यायला कमी करणार नाही, एवढी तर डेंजर आहे ती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.